इयोब भाग तीन आणि त्यावर विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अलिफज इयोबाला धमकावतो. हा भाग इयोबाच्या तीन मित्रांपैकी एक असलेल्या तेमान्याचा अलिफज याच्या भाषणाने सुरू होतो. इयोबने आपल्या दुःखाचे वर्णन केल्यानंतर आणि त्याचा जन्म का झाला नाही असा प्रश्न विचारल्यानंतर अलिफज त्याला उत्तर देतो. भाग तीन मधील आपण मुख्य मुद्दे पुढील प्रमाणे पाहूयात. पहिला मुद्दा, अलिफज इयोबाला दोष देतो. अलिफज इयोबाच्या आधीच्या धार्मिक जीवनाची आठवण करून देतो. तो म्हणतो की इयोबने अनेक लोकांना शिकविले, दुर्बळ हातांना बळ दिले, पडलेल्यांना आधार दिला, पण आता स्वतःवर संकट आल्यावर तो खचून गेला आहे. दुसरा मुद्दा, न्याय आणि शिक्षा. अलिफज असा युक्तिवाद करतो की जे लोक धार्मिक आणि निर्दोष आहेत त्यांना असे दुःख कधीच होत नाही. तो म्हणतो, जो कोणी निर्दोष असून नाश पावला किंवा प्रामाणिक असून कोण नाहीसा झाला हे तू आठव. यावरून तो अप्रत्यक्षपणे इयोबावर काहीतरी पाप केल्याचा आरोप करतो. तिसरा मुद्दा, दृष्टांत. अलिफज त्याच्या एका भयानक अनुभवाचे वर्णन करतो जिथे त्याला एक आत्मा किंवा भूत दिसले. त्या आत्म्याने त्याला एक गुप्त संदेश दिला की देव मानवापेक्षा अधिक शुद्ध आणि न्यायी आहे. कोणीही मनुष्य देवापेक्षा चांगला असू शकत नाही. थोडक्यात, या भागात अलिफज इयोबाला त्याच्या दुर्दशेचे कारण त्याचेच काहीतरी गुप्त पाप आहे असं सुचवितो. तो म्हणतो की देव फक्त पापी लोकांना शिक्षा करतो आणि इयोबाची स्थिती पाहता त्याने नक्कीच काहीतरी चूक केली असावी. हे संपूर्ण पुस्तकभर चालू असलेल्या देवाचा न्याय या वादविवादाची सुरुवात आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. देवबाप तुम्हा सर्वांना अधिक आणि अधिक या वचनाच्या द्वारे आशीर्वादित करो. Hallelujah, praise Lord, God bless you.